जे मध्ये पुढचे लोक आहेत ते खाली बसा. विश्वगुरु श्री निवृत्तीनाथ पालखी सोहळा हा आता आपल्या रिंगणाच्या मुख्य मंडपाच्या महाद्वारामध्ये येतोय. अश्वांचा प्रवेश जाईल. सद्गुरु श्री निवृत्तीनाथ पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम.
या ठिकाणी अनावश्यक मंडळी आतमध्ये आहे. देवाच्या अगोदर येण्याचा आपल्याला कुठलाही अधिकार नाही असं मला वाटतं. सरकार मागे. या ठिकाणी फक्त मानकरी संस्थांचे प्रतिनिधी, ज्येष्ठ मार्गदर्शक या ठिकाणी उपस्थित राहतील. कृपया सर्वांना विनंती आहे,
आलेल्या तमाम सर्व वारकरी बांधवांचे मनस्वी सहर्ष स्वागत. आदरणीय संस्थांचे अध्यक्ष ॲडव्होकेट सोमनाथजी गोटेकर साहेब, त्याचप्रमाणे संस्थांचे सचिव श्रीपाद महाराज कुलकर्णी आणि पालखी सोहळा प्रमुख आदरणीय नवनाथजी महाराज गांगुर्डे या सर्वांच्या वतीने, संस्थांच्या वतीने आपल्या सर्वांचे मनस्वी सहर्ष स्वागत आहे. ॲडव्होकेट सोमनाथ गोटेकर साहेब यांच्या वतीनेही अध्यक्ष या नात्याने तमाम वारकरी.
तुका हे बघा, हे पुढे उभे असणारे लोक खाली बसवा. अश्वांना येण्याकरता जागा करून द्या. समोरची मंडळी खाली बसून घ्या एका बाजूला. ऐका जरा.
कृपया घोड्याच्या पुढे मी सांगितलेल्यानुसार आपण मागची मंडळी पुढे आलेली आहे. जसे मंडळी पाठीमागे जाईल तोपर्यंत घोड्या पुढे जाणार नाही. देवाचा घोडा आपण अडवतोय असं या ठिकाणी दिसतंय मला. सर्व ग्रामस्थ आहात.
कृपया आता पाठीमागा जरा, तुम्ही सर्व पाठीमाग उभे असलेले मंडळी पाठीमागा.
जय जय ज्ञानोबा तुकाराम. टाळकरी पुढे चला. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ए पोरा ओरडा ना, त्यांना पाणी द्या ना म्हणा.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा. जेसीबी द्वारा पुष्पवृष्टी झाल्यानंतर पोलीस प्रशासन आणि संस्थांचे कर्मचारी देवाची पालखी घेतील. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम. अश्व हळूहळू पुढे घ्या. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम. अश्व पुढे घ्या. ज्ञानोबा तुकाराम, हळूहळू हळूहळू. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम, बा तुकाराम. अश्वांचा रिंगणामध्ये प्रवेश झालेला आहे. खाली बसवा, टाळी वाजून स्वागत करा. ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम. सगळ्यांनी भजन करा, म्हणा ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम. पखवाजांनी लक्ष द्या. जय जय ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा. हात लावू नये, त्यांच्या पायाला हात लावू नये. या जेसीबी जवळ जी गर्दी आहे, मोबाईल वाल्यांनी त्यांनी पण थोडी गर्दी कमी करावी. डिपार्टमेंटने थोडी काळजी घ्यावी. लोकांनी आपापले खिसे पाकिटे सांभाळा. पोलीस प्रशासनाला विनंती आहे, ही मधली गर्दी कमी करा. जे उभे आहेत त्या कॉर्नरवरच्या बसवा खाली, नाही तर पलीकडे पाठवा. अहो काका, होईल ते बरोबर. सद्गुरु श्री निवृत्तीनाथ महाराज. कोणीही जागेवरनं उठू नका. मोबाईल का मोबाईल वाले, शूटिंग वाले, देव खांद्यावर आहेत. फटाके थांबले. अश्व आता आतमध्ये प्रवेश करतील. ठरल्याप्रमाणे रचनेतनं दिंड्या जातील. पुढे उभे असणारे सगळे खाली बसून घ्या. विश्वगुरु श्री निवृत्तीनाथ महाराज.